नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या पॉडकास्ट नंबर 17 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मागील पॉडकास्टमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे हा महिना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीमुळे सामाजिक न्याय महिना म्हणून साजरा करणार आहोत आणि याच्याशी संबंधित sant soyarabai, संत निर्मळाबाई, संत बंका आणि sant karmamela यांच्या जीवनावर आधारित आणि यांचे अभंग निवडून त्यांच्यावर आपण पॉडकास्ट करणार आहोत. ज्याप्रमाणे संत Tukaram maharaj हे एक क्रांतिकारी संत होते, त्यांनी जी क्रांती केली समस्त बहुजन समाज किंबहुना समस्त मानव जातीला अभिमान वाटेल असे कार्य केले. अशाच प्रकारचा प्रयत्न संत चोखोबा महाराज यांनी त्यांच्या जीवनामध्ये केला होता. संत चोखोबा महाराजांना संपूर्ण warkari संप्रदायच काय तर संपूर्ण भक्ती संप्रदाय ओळखतो. त्यांच्या अभंगांची, रचनांची गोडी, त्यामध्ये असलेला अर्थ या सर्वांमुळे ते परिचित आहे. मात्र त्यासोबतच त्यांच्या कुटुंबातील महिला बघा, दलित संत आणि दलित महिला. दलित संत अगोदरच शोषित घटकातून येतात आणि पुन्हा त्यातील महिला म्हणजे शोषणाचा हा अत्युच्च आणि परमोच्च बिंदू. त्याचमुळे या महिन्यामध्ये आपण त्यांच्या कुटुंबातल्या त्यांच्या पत्नी sant soyarabai आणि भगिनी संत निर्मळाबाई या दोघींवर स्वतंत्र पॉडकास्ट करत आहोत. मागच्या आठवड्यामध्ये आपण sant soyarabai यांच्या जीवनावरचं पॉडकास्ट आपण ऐकले. आपल्या सर्वांचा खूप छान प्रतिसाद येत आहे. सामाजिक न्याय आणि त्यासोबतच 14व्या शतकातील परिस्थिती आणि या परिस्थितीमध्ये भक्तीचा नामदेवाने दिलेला मार्ग, ज्ञानाचा ज्ञानदेवाने दिलेला मार्ग, हा मार्ग धरून समस्त बहुजन समाजातील जे संत पुढे आले, किंबहुना ज्यांची प्रतिभा या व्यवस्थेनं दाबून ठेवलेली होती, ज्यांच्या प्रतिभेला या व्यवस्थेमध्ये कसलीही संधी नव्हती, अशा संतांनी पुढे येऊन केवळ आपली प्रतिभाच नाही तर माणुसकी, प्रेम, आपसी बंधुभाव या सर्वांचा आणि ज्ञानाचा जो संदेश दिला तो संदेश आपल्या सर्वांपर्यंत पोहोचण्याचं काम तुकोबा स्पीक्स करत आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या विचारांचे किंबहुना त्यांच्याशी साधर्म्य असलेले जे सर्व काही राज्यभर देशभर झालेले संत आहेत, या सर्व संतांचा आपण विचार या पॉडकास्टमध्ये करणार आहोत. आणि या मालिकेतील दुसऱ्या आपल्या संत आहेत त्या म्हणजे संत निर्मळाबाई. यापूर्वीच चर्चा केल्याप्रमाणे संत चोखोबाशी संबंधित संत निर्मळाबाई आहेत. संत निर्मळाबाई ह्या संत चोखोबांच्या बहीण. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा केली होती की एकाच कुटुंबातले एवढ्या मोठ्या प्रमाणामधले दर्जेदार लेखक कवी असणं हा एक दुर्मिळ योग आहे. आणि त्यातल्या त्यात पुन्हा दलित समाजातील, गावकुसा बाहेरील समाजातील कुटुंबामध्ये एवढा मोठा ज्ञानाचा वारसा असणं ही आपल्यासाठी खरंच अभिमानाची गोष्ट आहे. त्याची दुसरी बाजू अशीही आहे की केवळ दलित म्हणून त्यांना जो छळ सोसावा लागला त्या छळाला तत्कालीन समाजामध्ये विरोध झाला नाही. याचा अर्थ धर्माचा पगडा किती प्रचंड मोठा समाजावर होता हे आपल्या लक्षात येते. warkari संप्रदायाचा जेव्हा आपण अभ्यास करतो, विचार करतो, तेव्हा आपल्या हे लक्षात येतं की warkari संप्रदायानं सर्व बहुजन समाजाला भक्तीच्या मार्गामध्ये आणताना सर्वांना एकत्रित कीर्तनामध्ये दंग केलं, भक्तीच्या मार्गामध्ये दंग केलं. मात्र एवढे मोठे संत महात्मे असूनही मंदिरामध्ये मात्र त्यांना क्रांती करता आली नाही. केवळ जातीमुळे, वर्णभेदामुळे त्यांना मंदिरातून हद्दपार करण्यात आलं. अशा चोखोबांची बहीण म्हणजे निर्मळा. त्यांचा जन्म बुलढाणा जिल्ह्यातील मेहरुण राजा येथे झाला. त्या ठिकाणी वाहणारी निर्मळा नदी आणि या निर्मळा नदीच्या नावावरूनच त्यांचं नाव निर्मळा असं ठेवलं गेलं असावं. पुढे असं म्हणतात की पतीच्या अपघाती निधनानंतर त्या परत त्यांच्या बंधूंकडे म्हणजे संत चोखोबांकडे राहायला आल्या. बांधकाम सुरू असताना दरड कोसळून संत बंका यांचा, जे की sant nirmala यांचे पती होते, त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर त्या पुन्हा संत चोखोबांकडे राहायला आल्या असं सांगितलं जातं. अर्थात मी याचा ऐतिहासिक काही आधार शोधण्याचा प्रयत्न केला, तो मात्र मला फारसा उपलब्ध झाला नाही. त्यांचं अभंग लेखन हे अतिशय रसाळ आणि सहज सुंदर सर्वांच्या लक्षात येणार आहे. त्यांचा लेखनाचा कालखंड हा इसवी सनाचं 14वं शतक. sant nirmala यांच्या अभंगांमध्ये पतीचा फार मोठा किंवा कुठेही उल्लेख आढळून येत नाही, कारण त्यांच्या लेखनाची जी दिशा होती ती दिशाच अशी होती की त्यांना संसाराचा उबग आला होता. त्यांच्या लेखनातून त्या म्हणतात की हे देवा, मला या संसाराचा उबग आलेला आहे, मला या संसाराच्या जंजाळातून वाचव आणि मला ईश्वर भक्तीकडे घेऊन जा. मेहुण राजा येथून संत चोखोबांचं कुटुंब, त्यांच्या पत्नी सोयराबाई, बहीण निर्मळा यांच्यासह सर्वजण मंगळवेढा या ठिकाणी कामधंद्याच्या निमित्तानं आले आणि पुन्हा मंगळवेढ्यावरून ते पंढरपूर या ठिकाणी आले आणि आयुष्यभर पुन्हा हे कुटुंब पंढरपुरातच राहिलं, ईश्वर भक्तीमध्ये विलीन राहिलं. चोखोबा सातत्यानं पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दारासमोर उभे असलेले असायचे, भक्तांना मार्गदर्शन करताना दिसायचे. त्यांचे संत निर्मळाबाई आणि कुटुंब एक वेगळं नातं होतं. म्हणजे संत निर्मळाबाई या संत चोखोबांच्या भगिनी आणि त्यांचा विवाह संत बंका यांच्याशी झाला होता आणि संत बंका यांची बहीण संत सोयराबाई. आणि सोयराबाईंचा विवाह हा संत चोखोबांशी झाला होता. एका अर्थानं आजच्या काळामध्ये हे साटे लोटे या प्रकारचा विवाह होता. दोन्ही कुटुंब ज्ञानाची लालसा असणारे आणि प्रचंड प्रतिभा असणारे असल्यामुळे या चौघांनीही अभंग लेखन केलं. चौघांनीही नामदेवानं दिलेला भक्तीचा मार्ग त्यांनी स्वीकारला. संत चोखोबांचे गुरु संत नामदेव, संत नामदेवांचे गुरु संत विसोबा खेचर. अशा प्रकारे बहुजन समाजात सुद्धा गुरु परंपरा या ठिकाणी रुजलेली आपल्याला दिसून येते. संत चोखोबांना कोण गुरु मिळणार आहे? आणि जो गुरु मिळाला तो असा महान व्यक्ती होता की ज्याच्या कार्यकर्तृत्वाचा डंका संपूर्ण देशभर वाजत होता. ज्यांच्याकडून प्रेरणा घेणारे उत्तरेतील संत कबीर असतील, संत रोहिदास महाराज असतील, गुरु नानक असतील किंवा संपूर्ण उत्तर भारतामध्ये आजही ज्यांची मंदिरं आहेत अशा संत नामदेवांचा गुरुपदेश संत चोखोबांना लाभला आणि चोखोबाने हा गुरुपदेश आपल्या भगिनी निर्मळा, पत्नी सोयराबाई यांना दिला. याचा अर्थ असा होतो की भक्तीचा मार्ग हा फक्त पुरुषांचाच आहे असे नाही किंवा माझा एकट्याचा आहे असं नाही, तर माझ्या घरातील सर्व स्त्रिया सुद्धा या भक्तीच्या मार्गामध्ये अग्रेसर असतील. आणि आम्ही जरी दलित जातीत जन्माला आलेलो असलो तरीही भक्तीच्या आणि ज्ञानाच्या आणि प्रज्ञेच्या बाबतीत आम्ही कुठेही कमी नाही, हे संत चोखोबाने आणि संत निर्मळाबाई सोयराबाई या कुटुंबाने त्यांच्या लेखनातून दाखवून दिलेला आहे. त्यांचे एकूण 24 अभंग उपलब्ध आहेत. त्यामध्ये विठ्ठल सापडल्याचा आनंद, संसाराचा ताप व्यक्त करणारे जास्तीत जास्त अभंग आहेत. सोयराबाईंचं बाळंतपण केले जे की देवाने केले असे सांगणारे अभंग आहेत. नामाचं महात्म्य सांगणारे अभंग आहेत आणि दृढ निश्चयाने समर्पण केल्यानंतर ईश्वराची प्राप्ती कशी होते हे सांगणारे अभंग. संत चोखोबांच्या मृत्यूनंतर हे संपूर्ण कुटुंब सैरभैर झाले, अर्थात मोठा आधार गेला आणि त्यामुळे निराश होऊन, नाराज होऊन संत निर्मळाबाई विठ्ठलाला विचारतात, आजवरी तुम्ही तयासी पाहिले, अपराध साहिले चोखियाचे, तयाची या पाठी आमुचा कंटाळा आला का दयाळा सांगा मला. अहो विठ्ठला, चोखोबा तुमचा भक्त, आयुष्यभर तुम्ही त्याचे अपराध, त्याचे गुण अवगुण सर्व काही सहन केलं आणि आता ते आम्हाला सोडून गेलेले आहेत, आम्ही उघडे पडलेलो आहोत आणि देवा तुम्हाला आमचा का कंटाळा आला का? का तुम्ही असा आमचा कंटाळा करता? एका बाजूला हा समाज, ही व्यवस्था आम्हाला जगू देत नाही आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही सुद्धा, मग आम्ही जगायचं कुणाकडे बघू? संत निर्मळाबाई यांच्याविषयी त्यांचे पती संत बंका काय लिहितात पहा. चोखा तैसी बहीण, बहीण तैसा चोखा. म्हणजे चोखा आणि त्यांची बहीण निर्मळा हे बहीण भावंड आहेत ना, यांच्यामध्ये काहीच फरक नाही. ज्ञानाच्या, बुद्धीच्या, त्यांच्या विचाराच्या बाबतीत ते समान आहे, त्यांच्यामध्ये काही फरक नाही. अशा पद्धतीनं संत निर्मळेचं वर्णन संत बंका त्यांच्या अभंगातून करतात. संत निर्मळा या सातत्यानं चोखोबांच्या जीवनाच्या अवतीभोवती आपल्याला दिसून येतात. वर्णव्यवस्थेला आव्हान देणारं हे कुटुंब आणि या कुटुंबाने झेललेलं दुःख, सामाजिक विषमतेमुळं त्यांची होणारी परवड, अशा परिस्थितीमध्ये नामदेवाचा संत warkari संप्रदायाचा जो अद्वैताचा मार्ग आहे हा मार्ग या कुटुंबानं स्वीकारला. अद्वैत म्हणजे फार साधं सोपं तत्वज्ञान, सर्वांमध्ये ईश्वर आहे, पशु पक्षी चराचर सृष्टी ही ईश्वरानं व्यापलेली आहे. यापूर्वी ईश्वर फक्त मंदिरांमध्येच होतो आणि त्यांना भेटायचं असेल, ईश्वराची प्राप्ती करायची असेल तर पुजाऱ्यामार्फतच त्या ठिकाणी जाणं आवश्यक होतं. मात्र warkari संप्रदायाचा हा जो अद्वैताचा सिद्धांत आहे, हा अद्वैताचा सिद्धांत यांना पटला, कारण ज्यांना माणूस म्हणून मानलं गेलं नाही ह्या warkari संप्रदायानं त्यांच्यातलं देवत्व स्वीकारलं. तत्कालीन व्यवस्थेनं त्यांना त्रास दिला असेल, परंतु आज सर्व ठिकाणी भजनांमध्ये, कीर्तनांमध्ये warkari संप्रदाय या कुटुंबाचे अभंग अतिशय सन्मानानं, आनंदानं गाताना दिसून येतात, चर्चा करताना दिसून येतात. हा एक प्रकारे त्या काळाच्या व्यवस्थेवर मिळवलेला या कुटुंबानं फार मोठा विजय आहे असं आपल्याला म्हणता येईल. संत निर्मळाबाई या संसाराने किंवा संसारातून विरक्त झाल्या. मग संसाराबाबत संत निर्मळाबाई काय लिहितात पहा. संसाराचे कोण कोड नाही मज त्याची चाड, जेथे न चाले काळ सत्ता विठोबाचे नाम गाता. शास्त्रे पुराणे वदती नाम तारक म्हणती, निर्मळा म्हणे नामसार वेदशास्त्रांचा निर्धार, ऐकताच आनंदली निर्मळा भीती चरणी घाली. संत निर्मळाबाई म्हणतात की जेव्हा मी भक्तीमध्ये लीन झाले, भक्तीमध्ये गुंगून गेले, तेव्हा संसाराचं मला काही कोडं उरलं नाही, मला त्याची चाड, त्याची लाज लज्जा पण आता उरली नाही, कारण मी आता कुठं आहे? विठ्ठलाच्या भक्तीमध्ये तल्लीन आहे. आणि भक्तीचा मार्ग तर काय, फक्त विठ्ठलाचं नाम घ्यायचं, नाव घ्यायचं, आणि हा नाव घेण्याचाच हाच माझा विश्वास आहे. आणि विठोबाचं नाव गाता गाता काहीही दुसरं करायची गरज नाही, आपोआप शास्त्र पुराण तुमच्या तोंडातून वदलं जात आणि ते सांगते तुम्हाला की तुम्हाला तारणार जे काही आहे ते म्हणजे काय आहे तर नामस्मरण आहे, आणि तेच तुम्हाला तारणार आहे. हा नामाचा महिमा अगाध आहे. निर्मळा म्हणे शास्त्रसार वेदशास्त्रांचा निर्धार. निर्मळा म्हणतात की हे जे शास्त्र आहे हे शास्त्राचं सार आहे. काय आहे? वेदशास्त्राचा निर्धार असणार शास्त्राचं सार म्हणजे काय आहे तर हे नामस्मरण आहे. आणि हे जेव्हा निर्मळेला कळलं तेव्हा निर्मळा खूप आनंदित झाली, कारण तिला ज्ञानाचं, शिक्षणाचं जे कोडं पडलं होतं, ज्यापासून तिला वंचित ठेवलं होतं, ते ज्ञान तिला एका शब्दामध्ये मिळालं आणि ते ज्ञान अशा पद्धतीने मिळालं की काही नाही, फक्त नामस्मरण करा, वेद शास्त्र ज्ञान पुराण सर्व काही तुमच्याकडे येणार आहे. आणि हे कळल्याबरोबर निर्मळा या अतिशय आनंदित झाल्या आणि त्यांनी काय केलं, निर्मळा भीती चरणी घाली. अशा पद्धतीनं निर्मळानं काय केलेलं आहे, तिची जी भीती आहे ती विठ्ठलाच्या चरणामध्ये त्यांनी घालवून टाकलेली आहे. त्यांच्या जीवनामध्ये संत चोखोबांच्या संदर्भामध्ये एक प्रसंग आहे. त्या प्रसंगामध्ये संत चोखोबांची पत्नी सोयराबाई, या sant soyarabai यांना बरीच वर्ष मूलबाळ नव्हतं आणि या सोयराबाईंना बऱ्याच काळानंतर बाळ होणार होतं, मूल होणार होतं आणि चोखोबा घरी नव्हता. तेव्हा असं म्हणतात की विठ्ठल स्वतः निर्मळेचं रूप घेऊन आला आणि त्याने सोयराबाईंचं बाळांतपण केलं आणि त्या संदर्भातले अभंग सुद्धा निर्मळेचे आहे. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी हे बाळांपण सुरू होतं आणि दुसऱ्या बाजूला चोखोबा बहिणीला आणायला गेले होते, पण बहीण येईपर्यंत यांचं बाळांपण होऊन गेलं. त्यामुळे निर्मळा हा ईश्वराचा अवतार बनून चोखोबांच्या जीवनामध्ये आल्या आहेत असंही म्हटलं जातं. संत निर्मळांनी सोयराबाईंचं बाळांपण केलं होतं. ननंद भावजया यांचं नातं कसं असतं हे आज आपण पाहतो आहोत, परंतु चोखोबांच्या कुटुंबामध्ये मात्र हेवे दावे द्वेष मत्सर कुठेही दिसत नाही, कारण हे ज्ञानानं भारलेलं कुटुंब आहे. त्यामुळे अशा गोष्टींना यांच्याकडे कसलाही थारा नाही. sant soyarabai संत निर्मळेवर अतिशय मनापासून प्रेम करतात, त्यांना जीव लावतात, त्यांच्या ज्ञानाची कदर करतात आणि त्याचमुळे एकमेकाला सपोर्ट केल्यामुळे, एकमेकाला पाठिंबा दिल्यामुळेच हे या कुटुंबातील चारही व्यक्ती लिहिते झालेले आहेत, संत झालेले आहेत. एकमेका सहाय्य करू अवघेची धरू सुपंथ असं महाराज म्हणतात. तसं सर्वांचं जर चांगलं करायचं असेल, सर्वांची प्रगती करायची असेल तर एकमेकाला आपण मदत केली पाहिजे. या कुटुंबानं एकमेकाला सपोर्ट केलेला आहे, मदत केलेली आहे, त्यामुळेच आज 600-700 वर्षानंतरही अतिशय आदरानं त्यांचं नाव घेतलं जात आहे. सोयराबाई या पुन्हा निर्मळांविषयी काय म्हणतात पहा. चोखा निर्मळा एक रूप दरुशने हरे ताप, वाचे विठ्ठल नाम छंद नाही भेद उभयता. जसं बंका म्हणतात तसंच सोयराबाई निर्मळाबाई यांच्याविषयी म्हणतात की निर्मळा आणि चोखा ही एक रूप आहे, हे वेगळे रूप नाहीत, हे फक्त शरीर दोन आहेत, यांचे आत्मे, यांचे मन, यांच्या भावना एकच आहे आणि यांच्या दर्शनानं जे ताप आहे, जे दुःख आहे ते काय होतं, नष्ट होतं. त्यामुळे यांच्यामध्ये आता भेदभाव नाही. बघा, हे बहीण भाऊ एक आहेत असं ते बहीण भाऊ म्हणतात. हे बहीण भाऊ म्हणजे कोण? चोखा आणि निर्मळा. आणि ते बहीण भाऊ म्हणजे कोण? बंका आणि सोयराबाई. हे बंका आणि सोयराबाई दोघेही म्हणतात की हे बहीण भाऊ वेगळे नाहीत, हे एकच आहे. आणि यांच्या दर्शनानं ताप दुःख हरून जातं, नष्ट होतं असं sant soyarabai म्हणतात. म्हणजे त्यांची आपल्या पतीच्या बहिणीविषयीची निर्मळ भावना या त्यांच्या अभंगातून व्यक्त होत आहे. sant nirmala या चोखोबांच्या बहीण, परंतु त्या भक्तीच्या मार्गात लागल्या आणि त्यांच्या मनातून संसार हा उडून गेला. त्यांचे जास्तीत जास्त अभंग या संसारापासून दूर होऊन भक्तीच्या मार्गात तल्लीन झालं पाहिजे असं सांगणारेच अभंग आहेत. आणि कसं व्हावं, देवाकडे त्यांचं हेच मागणं आहे की हा संसाराचा ताप माझ्या डोक्यातून जाऊ दे, मनातून जाऊ दे, असं त्यांनी त्यांच्या अभंगातून सांगितलेलं आहे. त्यांच्या गुरुस्थानी असलेले त्यांचे मोठे बंधू चोखोबा यांचं मार्गदर्शन आणि त्यातून त्यांना स्फुरलेले अभंग, असाच एक अभंग आपण ज्याची आज चर्चा करणार आहोत. तो अभंग म्हणजे ज्यामध्ये चोखोबा आणि निर्मळा या दोघांचाही उल्लेख आहे. चोखोबा म्हणे निर्मळेशी, नाम गाय अहर्निशी, तेने संसार सुखाचा एक परलोकी साचा, साधन हेची थोर असे, शांती दया क्षमा वसे, ऐकताची आनंदली, निर्मळा मिठी चरणी घाली. अनंत जन्माचे सुकृत पदरी, तोची उच्चारी कोटी हरिनाम. अनंत जन्माचे पुण्य जया गाठी, तोची उच्चारी ओठी हरिनाम. sant nirmala म्हणे अनंत जन्माचे, उच्चारिता वाचे पाप जाई. बघ, या ठिकाणी चोखोबाही आहेत, निर्मळाही आहेत आणि त्यांचा जो संदेश आहे, नाम महात्म्याचा संदेश आहे, तोही या ठिकाणी आहे. चोखा म्हणे निर्मळेशी, नाम गाय अहर्निशी. चोखोबा निर्मळेला, त्यांच्या बहिणीला मार्गदर्शन करतायत, सांगतायत की अगं ताई, काही करायची गरज नाही, फक्त अहर्निश सातत्यानं काय करतो, नाम गा, विठ्ठलाचं नाव घे, याच्यामध्येच काय आहे, संपूर्ण भक्ती सामावलेली आहे. पुढे म्हणतात की जर नाम गायलं तर संसाराचा जो ताण आहे तो ताण तुम्हाला येणार नाही आणि त्यामुळे तुमचा संसार सुखाचा होईल. संसारात किती जरी मिळालं तरी आपल्याला ते कमीच आहे आणि नाही मिळालं तरीही भागतं, जीवन थांबलेलं नाही. त्यामुळे आपलं जे चित्त आहे हे चित्त संसारावर केंद्रित न करता, संसार सुखामध्ये केंद्रित न करता तू काय कर, तुझं चित्त हे नाम महात्म्यामध्ये किंवा ईश्वराच्या नामामध्ये, विठ्ठलाच्या नामामध्ये काय कर, तू लीन हो. आणि त्याचमुळे काय होईल, तुझा संसार सुखाचा होईल आणि तुला जे नेहमी संसारापासून दूर दूर जावं लागते ते जावं लागण्याची गरज पडणार नाही. हे नामच तुला तत्कालिक दृष्ट्या काय करेल, संसारापासून दूर नेईल आणि ईश्वराकडे घेऊन जाईल. आणि हेच साधन आहे. पुढच्या वेळीत sant nirmala म्हणतात की साधन हेची थोर असे, शांती दया क्षमा असे. आणि हेच साधन थोर आहे आणि या साधनामुळेच काय होईल, तुमच्या मनामध्ये शांती निर्माण होईल, तुम्ही इतरांना क्षमा करण्याची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण होईल. आणि त्यासाठी काय करा, तर नामस्मरण करा. त्यामुळे काय होईल, दया क्षमा शांती तुमच्या मनामध्ये वसून जाईल. आणि हे जेव्हा निर्मळेनं ऐकलं तेव्हा ती खूप आनंदित झाली, खुश झाली, समाधानी झाली. गुरुचा उपदेश, मोठ्या बंधूचा उपदेश, ज्ञानाचा उपदेश तिला मिळाला आणि तिने काय केलं, अतिशय आनंदानं त्यांच्या चोखोबांच्या चरणाला मिठी घातली. आणि मग पुढे महाराज म्हणतात की अनंत जन्माचे सुकृत पदरी तोची उच्चारी कोटी हरिनाम. ज्याच्यामध्ये अनंत जन्माचं पुण्य ज्याच्या पदरामध्ये आहे तोच हरिनाम उच्चारतो. ज्याच्या जीवनामध्ये पुण्य नाही तो हरिनाम उच्चारत नाही. ज्याच्या मनामध्ये, ज्याच्या जीवनामध्ये अनंत जन्माचं पुण्य ज्याच्या गाठीला आहे तोच हरिनामाचा उच्चार करतो आणि तोच ज्ञानाच्या मार्गाने पुढे जातो, अग्रेसर होतो. संत निर्मळा म्हणे अभंग जन्माचे उच्चारिता वाचे पाप जाय. पुढे महाराज म्हणतात की हे अनंत जन्माचे पुण्य आहे आणि त्याच्यामुळं मी नामाचा उच्चार केल्याबरोबर काय होत आहे, पाप निघून जात आहे. म्हणजे तुम्हाला जर पापापासून मुक्ती पाहिजे असेल तर तुम्हाला कुठे काशीला, कुठे तीर्थक्षेत्राला जाण्याची गरज नाही. फक्त काय करा, तुम्ही देवाचं नाव घ्या, विठ्ठलाचं नाम घ्या, तुमचं या ठिकाणाहूनच काय होईल, कल्याण होणार आहे. त्यांच्या जीवनामध्ये संसारामुळे त्यांना भक्तीमध्ये अडचणी येत असाव्यात, त्यामुळे संसारापासून विरक्त होण्याचा त्या प्रयत्न करत असत. त्यांच्या आणखी एका अभंगामध्ये काय म्हणतात, मज नामाची आवडी संसार केला देशोधडी, सापडले वर्म सोपे विठ्ठल नाम मंत्र जपे, नाही अनेक साधना सदा गाये नारायणा, निर्मळा म्हणे देवा छंद एवढा पुरवावा. बघा काय म्हणतात, आयुष्यामध्ये एवढे दुःख दैन्य हाल अपेष्टा सहन करताना सुद्धा संत निर्मळाबाई म्हणतात की मज नामाची आवडी, मला नामाचं आवड आहे, मला विठ्ठलाच्या नावाचं आवड आहे, विठ्ठलाच्या नावाचं प्रेम आहे आणि त्या प्रेमामुळं माझा संसार गेला देशोधडी, माझा संसार आता गेला देशोधडीला, संपला संसार माझा. आणि हा संसार संपल्यामुळं मला माझे जीवनाचे वर्म सापडलेले. कशासाठी जगायचं, या जीवनाचा अर्थ काय आहे? माणसं आयुष्यभर लोभ करतात, मला हवं, मला हवं, मला पाहिजे, मला पाहिजे करून घेतात आणि जीवनाचं वर्म मात्र त्याला सापडत नाही. आणि जेव्हा मी नामाचं महात्म्य गायलं, जेव्हा मला नाम आवडायला लागलं, तेव्हा माझा संसार देशोधडीला गेला आणि मला जीवनाचं वर्म सापडलं. आणि ते वर्म काय आहे, तर पुन्हा ते वर्म माझ्या लक्षात आलेलं आहे. ते वर्म आहे विठ्ठल नामाचा मंत्र. दुसरा कुठला मंत्र मला घेण्याची गरज नाही. विठ्ठल नामाचा मंत्र घेतला की मी काय झाले, या संसाराच्या जंजाळातून मुक्त झाले आणि भक्तीच्या मार्गाकडे, ईश्वराकडे अग्रेसर झाले. आणि म्हणून पुढे म्हणतात की नाही अनेक साधना सदा गाये नारायणा. काय दुसरी साधना करायची नाही, फक्त नारायणाचं नाम गायचं, नारायणाचं नाव घ्यायचं, विठ्ठलाचं नाव घ्यायचं. निर्मळा म्हणे देवा छंद एवढा पुरवावा.
हे देवा, मला काही नको, माझा एवढा तुझं नाम घेण्याचा छंद काय करा तुम्ही पुरवा. त्या काळाची जी सामाजिक स्थिती होती, ईश्वर भक्ती अतिशय कठीण झाली होती. मंदिरांमध्ये पुजाऱ्यांचे कर्मकांडाचे प्रस्थ प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढले होते आणि या परिस्थितीमध्ये देवाची भक्ती कशी करावी, ईश्वराची प्राप्ती कशी करावी ही गोष्ट अतिशय सामान्य माणसाला कठीण झाली होती, बहुजन समाजाला कठीण झाली होती. त्यातल्या त्यात दलित समाजाने ईश्वराची प्राप्ती करणं हे तर अतिशय कठीण गोष्ट किंवा अतिशय अप्राप्य गोष्ट झाली होती. दुसऱ्या बाजूला संपूर्ण देशभर इस्लामचा प्रसार फार मोठ्या प्रमाणामध्ये झाला होता आणि इस्लामने पहिल्यांदा या देशातील जनतेलाही दाखवून दिलं होतं, मंदिरामध्ये देव असण्याची आवश्यकता नाही, बिना देवाचं मंदिर असू शकतं, ते मस्जिदच्या रूपानं या सगळ्या लोकांसमोर होतं. आणि या परिस्थितीमध्ये हा जो पूर्वापार चालत आलेला हा जो भक्तीचा विचार आहे, हा भक्तीचा विचार इस्लामवर पडला आणि त्यातून सुफी संप्रदायाचा जन्म झाला. तर दुसऱ्या बाजूला इस्लामचा प्रभाव या स्थानिक भारतीय धर्मावर पडला आणि यातूनच या भक्तीचा संप्रदाय उदयाला आला आणि धर्म सुधारणेचा एक मोठा प्रयत्न या warkari संप्रदायाने या ठिकाणी आपल्याला इसवी सनाच्या 14व्या शतकात केलेला आपल्याला दिसून होतो. आणि त्याची फळं म्हणजे संत नामदेव आणि संत नामदेवानी तयार केलेली ही भक्ताची मांदियाळी, ह्या मांदियाळीमधील संत चोखोबा आणि त्यांच्या बहीण sant nirmala त्या विठ्ठलाच्या भक्तीसाठी प्रचंड आसुसलेल्या असायच्या. जर काही कारणाने जर भक्ती करता आली नाही तर त्यांच्या मनाची स्थिती काय व्हायची? त्या लिहितात, रात्रंदिवस मन करी तळमळ, बहु हळहळ वाटे जीवा, काय करू आता पाऊले न दिसती, पडिलीसे गुंती न सुटे गळ, बहु हा उबग आला संसाराचा, तोडा फासा याचा माय बापा. निर्मळा म्हणे आता तुझेपण, चोखियाची आन तुम्हास. रात्रंदिवस माझं मन देवा तुमच्या भक्तीसाठी तळमळ करत आहे. मनाला खूप हळहळ वाटत आहे की मला भक्ती करायला मिळत नाही, कारण संसाराच्या एवढ्या जबाबदाऱ्या माझ्यावर आहेत की या सर्व पार पाडता पाडता माझं मन उबगून गेलेलं आहे, निराश झालेलं आहे. कधी संपल आणि कधी मी भक्ती करू, आता काय करू मी, मला काय पाऊल पुढे टाकावं हे माझ्या लक्षात येत नाही. आणि हा जो संसाराचा गळ आहे, ज्याप्रमाणे मासे पकडण्यासाठी नदीमध्ये समुद्रामध्ये गळ टाकला जातो आणि त्या गळामार्फत मासा पकडला जातो, त्याप्रमाणे ह्या संसारानं गळ मला टाकलेला आहे आणि मी या संसाराच्या गळामध्ये अडकून गेलेला आहे. त्यामुळे ह्या संसाराचा मला उबग आलेला आहे आणि तो गळ आता माझ्या नरड्यामध्ये, माझ्या घशामध्ये पक्का अडकलेला आहे आणि हा गळ आता काही निघणं मला खूप कठीण वाटत आहे. देवा तुम्ही मला मदत करा आणि हा जो गळ माझ्या नरड्याला लागलेला आहे हा गळ काढा आणि हे देवा मला दुजेपणा देऊ नका, मला दूर ढकलू नका, कारण तुम्हाला मी शपथ घालत आहे ती म्हणजे तुमचा भक्त असलेल्या संत चोखोबा महाराजांची तुम्हाला शपथ आहे, तुमच्या आवडत्या चोखियाची तुम्हाला शपथ आहे की या सर्व संसाराच्या जंजाळापासून तुम्ही मला मुक्त करा आणि भक्तीच्या मार्गामध्ये मला पुढे येऊ द्या. संत निर्मळाबाई यांचं कार्य, त्यांचा कालखंड याचा विचार जर आपण केला तर sant soyarabai यांच्याप्रमाणेच अद्वितीय आहे. एका दलित समाजात जन्म झालेल्या, शिक्षणाची कुठलीही संधी उपलब्ध नसलेल्या संत निर्मळाबाई या केवळ स्वतःची प्रज्ञा, चिंतन, ज्ञान याच्या जोरावर आज अमर झालेले आहेत. आजही त्यांना अतिशय आदरानं, सन्मानानं वागवलं जातं. ज्यांना जिवंतपणी फार मोठा सन्मान मिळू शकला नाही त्यांना आज मात्र अतिशय सन्मानानं आणि आदरानं वागवलं जातं. त्यांच्या समकालीन कवयित्रींची आपण मागच्या पॉडकास्टमध्ये चर्चा केली होती. आजही आपण थोडीशी चर्चा करू. त्यांच्या समकालीन कवयित्री म्हणजे कवयित्री गंगादेवी. 14व्या शतकातल्या संस्कृत कवयित्री होत्या, विजयनगर साम्राज्याच्या होत्या आणि त्या वीराकंपराया नावाच्या बुक्कराया नावाचा जो राजा होता त्या राजाच्या त्या सुनबाई होत्या, म्हणजे वीराकंपराया याच्या पत्नी होत्या. त्यांच्या लेखनाचा विषय काय तर पर्शियन तुर्कावरील जो बुक्कराया यांनी विजय मिळवला होता त्यावर आधारित त्यांचं संस्कृतमधलं काव्य आहे. यामध्ये समाज सुधारणा किंवा भक्ती या मार्गापासून हे वेगळं असलेलं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर लालेश्वरी या भारतीय गूढ कवयित्री होत्या, काश्मीरी भाषेमध्ये त्यांनी लेखन केलं होतं. आणि गंगासती नावाच्या 12 ते 14व्या शतकातल्या भारतीय कवी संत होते. त्याचबरोबर अवाईयार या तमिळ कवयित्री या चोल राजघराण्याच्या होत्या, त्या राजकवी होत्या. आणि सुप्रसिद्ध कन्नडमधल्या संत अक्का महादेवी या सुद्धा वचन साहित्यासाठी प्रसिद्ध होत्या. महात्मा बसवेश्वरांचे विचार, लिंगायत संप्रदायाचे विचार, शैव पंथाचे विचार या अक्का महादेवी यांनी मांडले, वाढवले आणि आज आपण कर्नाटकमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची मंदिरं असलेले आपण पाहतो. या सर्व कवयित्रींची पार्श्वभूमी ही मागच्या पॉडकास्टमध्ये चर्चा केल्याप्रमाणे अतिशय सुदृढ, अतिशय संपन्न घराण्यातील कुटुंबातील होती. या उलट सोयराबाई असतील, निर्मळाबाई या अतिशय वंचित कुटुंबातून आल्या, परंतु त्यांनीही त्यांची प्रज्ञा फार कमी नाही हे त्यांच्या लेखनातून दाखवून दिलेलं आहे. संपूर्ण जगभर महिला सशक्तीकरण, महिला सक्षमीकरणाची चर्चा होत असताना इसवी सनाच्या 12 ते 14व्या शतकात देशातील शैवपंथीय, आपण या सर्व कवयित्री पाहिल्या तर या सर्व दक्षिणेतील आहे, या सर्व जवळजवळ सर्वजण या शिवाच्या उपासक आहे. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल का की शैव पंथ हा पहिला पंथ या देशामधला आहे की ज्यांनी धर्माला आव्हान दिलं, महिलांना पुढे आणलं. पुढे महात्मा बसवेश्वरांनी जातीभेद निर्मूलनाचं सुद्धा कार्य केलेलं आहे. महात्मा बसवेश्वरांच्या जीवनावर सुद्धा आपण एक पॉडकास्ट करणार आहोत. मित्रांनो, या संत निर्मळाबाईंच्या या पॉडकास्टच्या शेवटी फक्त एवढंच म्हणेन की जो त्रास, जे दुःख, जे दैन्य चोखोबा आणि त्यांच्या कुटुंबाने भोगलं, निर्मळाबाई सोयराबाईंनी भोगलं, तो त्रास, ते दुःख यापुढे कुठल्याही प्रज्ञावानच नव्हे तर कुठल्याही कुटुंबाच्या वाट्याला येऊ नये. आणि असे जे ज्ञानी लोक सर्व समाजाच्या थरामध्ये आहेत त्यांना संधी मिळावी, त्यांनी पुढे यावं आणि समाजाचा, देशाचा नावलौकिक वाढवावा आणि त्याची प्रेरणा म्हणून या संत निर्मळाबाई आणि sant soyarabai आणि हे चोखोबाचं कुटुंब आहे. या कुटुंबाच्या कार्याला मी त्रिवार नमन करतो आणि थांबतो. मित्रांनो, पॉडकास्टवर प्रेम करा, सहकार्यांना, मित्रांना, सर्वांना पाठवा, फॉलो करा आणि हा जो आपला प्रेमाचा संदेश देण्याचा मार्ग आहे हा आणखीन सुफल, सफल, संपन्न करा एवढी आशा बाळगतो आणि थांबतो. जय शिवराय.